नमस्कार, Jhakkas Recipe मध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण घरच्या घरी नानकटाई कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. एकदम खमंग खुसखुशीत नानकटाई तयार होते आणि विशेष म्हणजे आज आपण ही नानकटाई तव्यामध्ये बेक करणार आहोत. खूप सोपी आहे ही रेसिपी, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर खुसखुशीत नानकटाई बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं एक बाऊल घ्यायचा आहे, यावर चाळण ठेवायची. चाळणीमध्ये एक वाटी भरून मैदा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला आहे त्या वाटीचं प्रमाण आपल्याला शेवटपर्यंत ठेवायचे. मैदा एक वाटी घेतला आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे. बेसन पिठामुळे नानकटाई खमंग होते. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी रवा घ्यायचा आहे आणि रव्यामुळे नानकटाईला टेक्स्चर छान येते. त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची, त्यानंतर इलायची पावडर घालायची. यानंतर ज्या वाटीने आपण मैदा घेतला आहे त्या वाटीने आपल्याला एक वाटी भरून पिठी साखर घ्यायची. हे जे मी वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी तूप. आपल्याला तूप अजिबात वितळलेलं घ्यायचं नाही, असं रवाळ असलेलं तूप घ्यायचं आहे, घट्टसर तूप घ्यायचं आहे. आणि हे जे तूप आहे ते आपल्याला या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि या तुपामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचे. आणि पीठ मळण्यासाठी दुधाचा किंवा पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे जर मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूप यामध्ये घालू शकता, पण दूध किंवा पाणी अजिबात घालू नका. पण हाताच्या उष्णतेमुळे याला छान बाइंडिंग येते, त्यामुळे यामध्ये दूध किंवा पाणी किंवा तुपाची अजिबात गरज पडत नाही. तर हे बघा, आपलं इथं पीठ चांगलं मळून झाले. आता लगेच आपण नानकटाई बनवून घेऊया. हातामध्ये पीठ घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे, हलक्या हाताने दाबून घ्यायचं. तर या आकाराची नानकटाई बनवायची आणि ही बनवलेली नानकटाई लगेच आपल्याला प्लेटमध्ये ठेवून द्यायची. ज्या प्लेटमध्ये तुम्हाला नानकटाई बेक करायची आहे त्या प्लेटला अगोदर तूप लावून घ्यायचं आणि त्याच प्लेटमध्ये आपल्याला नानकटाई ठेवायची. नानकटाई प्लेटमध्ये ठेवताना थोडं अंतर ठेवायचं आहे नानकटाईच्यामध्ये. आता यावर थोडं सजावटीसाठी पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. आता लगेच आपल्याला ही नानकटाई बेक करायला ठेवायची. नानकटाई बनवायच्या अगोदर इथे मी तवा चांगला अगोदर 10 मिनिट गरम करून घेतलेला आहे. गॅस मीडियम ठेवलेला होता. आता तव्यावर आपल्याला स्टँड ठेवायचे. आता यावर नानकटाईची प्लेट ठेवायची, झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर आपल्याला 20 ते 25 मिनिट ही चांगली नानकटाई बेक करून घ्यायची आहे. अजिबात ही नानकटाई उघडून बघायची नाही. 20 ते 25 मिनिट झालेले आहेत. तर बघू शकता मस्त अशी ही नानकटाई बेक झालेली आहे. तर बघू शकता किती देखणी अशी सुंदर ही नानकटाई दिसायला सुद्धा दिसत आहे. मस्त अशी खुसखुशीत नानकटाई तयार आहे. आता लगेच आपल्याला ही प्लेटमधून काढायची नाही, ही प्लेट आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची, त्यानंतरच आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. तर बघू शकता एकदम खुसखुशीत अशी ही नानकटाई तयार झालेली आहे.
अगदी विकतच्यापेक्षा भारी ही नानकटाई तयार झालेली आहे. दिसायलासुद्धा तितकी छान दिसत आहे आणि खुसखुशीतसुद्धा तितकीच झालेली आहे. तर मंडळी, आज मी जे तुम्हाला ही नानकटाईचं प्रमाण दिलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. मस्त अशी ही नानकटाई तयार होते. तुम्हीसुद्धा जरूर करून पहा. तुमच्या घरातील सगळ्यांना आवडणार याची गॅरंटी मला आहे. आणि जरी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुमची नानकटाई परफेक्ट बनेल, जर तुम्ही ह्या टिप्स जशाच्या तशा फॉलो केल्या तर. मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.